या ठिकाणी मुंबईच्या ज्या 4 वेळेला नगरसेवक म्हणून, डॅशिंग नगरसेविका म्हणून निवडून आल्यात राजूर पटेल या आपल्याशी सर्वांच्या साक्षीने संवाद साधतायत.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना नम्र अभिवादन करून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज ज्यांची जन्मतिथी आहे असे आमचे सन्मान्य आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने, तसेच आपले माननीय माजी मुख्यमंत्री तसेच आत्ताचे आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेब आमचे सर्वे सर्व आहे शिंदे साहेब, तसेच जमलेले सगळे माझे शिवसैनिक बंधू भगिनीनो, मातानो, मी सर्वप्रथम शिंदे साहेबांची आणि आपल्या पक्षाची आभारी आहे की आपण सगळ्यांनी मिळून मला स्वीकार केलेला आहे आणि माझा स्वीकार करून याचं कारण असं आहे की साहेब तुमच्या कामाला आणि तुमचं जे उत्स्फूर्तपणे लोकांना भेटणं, तुम्ही लोकांकडे ज्या प्रकारे बोलता त्याच्यासाठी साहेब तुमच्याकडे आकर्षित झालो आणि तुमच्या बरोबर आम्ही इथे यायला एक प्रकारे आम्हाला मनात इच्छा झाली आज. आणि साहेब मला आठवत आहे की ज्यावेळेस आपण शिवसेनेच्या काळात युडीचे जेव्हा तुम्ही नगरविकास खात्याचे मंत्री होते त्यावेळेस पण तुम्ही आम्हा सगळ्या सारख्या शिवसैनिकांना, सामान्य शिवसैनिकांना त्यावेळेस पण मदत केलेली आहे आणि आजही तुम्ही सामान्य शिवसैनिक आणि सामान्य कार्यकर्त्यांसाठी जे मेहनत करताय त्यासाठी तुम्हाला आई भवानी खूप मोठं आयुष्य दे आणि आमच्या दिघे साहेबांचे आशीर्वाद तुमच्यावर नेहमीचे राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर साहेब आपण 2.5 वर्षात जे कार्य केलंय त्या कार्याची कोणी कोणाबरोबरही तुलना करू शकत नाही. आपण एवढं चांगलं कार्य आपण एक मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री असावा तर कसा असावा ह्याचे तुम्ही एक आम्हा लोकांना एक हे दाखवून दिलं. म्हणूनच तुमच्या या कामाला आकर्षित होऊन आम्ही तुमच्याबरोबर यायला प्रेरित झालो आणि म्हणूनच तुमच्याबरोबर आलोय. साहेब आता आम्हाला या पक्षात आपण सगळ्यांनी स्वीकार करावा एवढीच तुम्हा सगळ्या शिवसैनिकांना विनंती करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया राजूल पटेल यांच्यासाठी, त्यांचा हा पक्षप्रवेश.
आणि साहेब मला अपेक्षा पण आहे आणि मला विश्वास आहे की आमच्या विभागाचा विकास करण्यासाठी आपण नेहमीच नक्कीच मदत कराल. आणि मला आठवत आहे मी परवा जेव्हा तुम्हाला भेटली तेव्हा जे जे विषय तुम्हाला सांगितलं त्याचं लगेच तुम्ही मला उत्तर दिलेलं आहे आणि मला माहिती आहे साहेब या विषयांचा लगेच तुम्ही आम्हा सगळ्या महिला भगिनींना मदत कराल एवढंच सांगून मी आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपण जो विश्वास या ठिकाणी साहेबांवर दाखवला तो विश्वास सार्थकी होईल. ह्या पुढील प्रवेश आता पाटणकर.
कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा सुजित समुद्रे प्रदेश जनरल सेक्रेटरी.
कोल्हापूर जिल्हा नंतर या लवकर.
मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रवीण पाटील बरेच दिवस कुठे होते साहेब विचारत होते यांना. माजी नगरसेवक अरविंद ठाकूर, माजी नगरसेवक जयंती पाटील, परिवहनचे सदस्य शिवशंकर तिवारी.
पक्ष समारंभ होणारच नाही, अजून स्पर्धा बाकी आहे. मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर प्रवीण मोरे तसंच माजी नगरसेवक जयंती पाटील, माजी नगरसेवक अरविंद ठाकूर आणि परिवहन सदस्य शिवशंकर तिवारी हे या ठिकाणी पक्षप्रवेश करतायत. सन्माननीय आमदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शिफारसीनं. यानंतर कोल्हापूर जिल्हा सुजित समुद्रे प्रदेश जनरल सेक्रेटरी, त्यांच्यासोबत प्रमोद धनवडे, शीतल कांबळे, उल्हास वाघमारे, किरण कांबळे, डॉक्टर माधाळे, सुजित कुमार माळगे, रणजित मोहिते, सन्नी शिंदे, अक्षय मधुळे.
हॅलो.
पक्षप्रवेश झालेले आहेत असे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरून खाली उतरावं. डाव्या बाजूने खाली उतरून आपण बाजूला जावं, जेणेकरून पुढच्या पक्षप्रवेशासाठी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मंचावर जागा उपलब्ध होईल. कारण यानंतर सांगली जिल्हा पक्षप्रवेशासाठी येतोय. सांगली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी तयार राहायचंय.
कृपया बाकीच्यांनी व्यासपीठावर थोडंसं समजून घ्या. सर्व साहेबांना भेटायला या ठिकाणी आलेले आहेत.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली उतरावं, कळकळीची आग्रहाची विनंती आहे.
यानंतर सांगली जिल्हा प्रदेश जनरल सेक्रेटरी प्रशांत कांबळे यांच्यासोबत सचिन कांबळे, प्रशांत हुवाळे, संजय पवार, मनोज कांबळे, संतोष गाविरे, सूर्यकांत लोंढे, हिरा कांबळे, नंदा घोलप, राणी कामटे हे सांगली जिल्ह्याहून खास आज या शक्तीस्थळी उपस्थित झालेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आज ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. सांगली जिल्ह्यानंतर आता मुंबई विलेपार्ले इथून 19 वर्ष संघटनेमध्ये शाखा प्रमुख म्हणून एकनिष्ठेनं काम केलेले सुनील अर्जुन भागडे शाखा प्रमुख आणि त्यानंतर उपविभाग प्रमुख म्हणून अंधेरी पश्चिमसाठी ज्यांनी पदभार सांभाळला होता ते सुनील अर्जुन भागडे आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. रविचंदन पेनिस्वामी देवेंद्र, जीतू दळवी, प्रभाकर वाफेलकर, सचिन वाघे, विनू धवणे, गोपाळ मुत्तू देवेंद्र, अनिल तुकाराम टेमकर, राजेश गणेश देवेंद्र, रवी राजमनिकम देवेंद्र, विजय दिलीप बबडे, शिवास्वामी देवेंद्र, महालिंगम धनुस्वामी देवेंद्र, गणेश पुनामलाई देवेंद्र, अंबू वेलुस्वामी कौंडर, बाकेलाल संतोष शर्मा, राजेश मुत्तुस्वामी देवेंद्र, राकेश चंदू गावडे, शंकर देवेंद्र, सखन कुप्पुस्वामी देवेंद्र, त्याचबरोबर सेरुवम कुंदस्वामी देवेंद्र, महादेव गोपाळ दास, सीताराम लक्ष्मण नेमसे, सुभाष आनंद पवार, विश्वकर्मा शिवनाथ गुप्ता, निमेश महादेव दास, गणेश मणी देवेंद्र, अनुप पेटेल गोम्स, कमुपंता चिन्नस्वामी देवेंद्र, मुरुगेश कुंदन देवेंद्र हे सर्व कार्यकर्ते सुनील अर्जुन भागडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पक्षप्रवेश करतायत. त्यांचंही शिवसेनेमध्ये स्वागत. मुंबई विलेपार्ले इथून सुनील अर्जुन भागडे यांच्या नेतृत्वाखाली या सर्व कार्यकर्त्यांचा हा पक्षप्रवेश. यांची शिफारस चंद्रकांत भोईर ठाण्याचे विभाग प्रमुख यांनी केली होती. झालं?
यानंतर मुंबई वरळी इथून सुरेश यशवंत कोठेकर आणि रोशन गजानन पावसकर यांच्यासोबत 40 पदाधिकारी आणि 50 कार्यकर्ते या शिवसेनेमध्ये आता प्रवेश करतायत. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. वरळीमधून सुरेश यशवंत कोठेकर आणि रोशन गजानन पावसकर यांच्या नेतृत्वाखाली कमलाकर पाटील, सप्तेश कीर, हेमंत साखरकर, जितेंद्र गोवळकर, विनोद गोवळकर, विठ्ठल डांगे, आशिष अडसूळ, तुषार अडसूळ, निमेश पाटील, मयूर डिंगणकर, वेदांत काटकर, निलेश पाटील, मोरेश कोळी, प्रितेश मोहिते, दीपक सुर्वे, महेश ठाकूर, ज्ञानेश्वर सकट, दीपेश कदम, राजेश नाटेकर, ऋषिकेश कनेरकर, ज्ञानेश्वर शेवाळे, संजय साळुंखे, गणेश सुर्वे, सुनंदा पाटील, वैशाली शेवाळे, दर्शना घागरे, राजश्री वरळीकर, राजश्री महेंद्रकर, त्याचबरोबर सुप्रिया थळे, तेजल घागरे, मंजुषा गवाणकर, कीर्ती परब, जान्हवी ठाकूर, लक्ष्मी कुळेकर, रसिका मांडवकर, विजया आगरे, सुविधा कदम, प्रियांका परब, पूजा नाईक, अलका खैरनार, सुविधा मयेकर, सुमन सरोज, विशाखा केणी, सरिता तळेकर, अनिता कोनगारी, रक्षा पाटील, भारती पाटील, रंजना बलसाने, प्रियांका गोवळकर, पल्लवी पाटील, नयना मांडीवकर, सुलोचना लावडे, निशा दळवी, पुष्पा बैकर, प्रियांका पांचाळ, प्रिया सरोज, संचिता कदम, सानिका पाटील, पूनम पाटील, सुनीता रेणुसे, सबुरी कोळी, श्रद्धा पाटील, रेश्मा पिंगळे, नीता चव्हाण, गीतांजली घागरे, छाया कदम, लीला रावत, वासंती पाटील, योगिता भोसले, सोनाली पुसाळकर, नीलम पाटील, प्रतिभा घागरे, रतिका पवार, वंदना शिर्के, बेला पाटील, गीता टक्के, सुलभा दळवी, सुजाता दळवी, सुनीता केवट, सुनीता पाटील, संध्या लोके, प्राची मुरकर, छाया पाटील, गीता लकावती, लता ताडीकोडा, वीना केणी, हेमा मायताड, चैताली पाटील हे सारे आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्यांचा हा जाहीर प्रवेश. त्यानंतर मुंबई उपनगर शिवाजीनगर मानखुर्द इथून अत्तर कुरेशी हे प्रवेश करतायत. बापूसाहेब मोरे मानखुर्दचे विधानसभा प्रमुख यांनी त्यांची शिफारस केली आहे. अत्तर.